नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगचे लोकनियुक्त आदर्श सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील यांच्या प्रयत्नाने महिलांना गृह उद्योग निर्माण व्हावा यासाठी लिज्जत पापड कंपनीच्या माध्यमातून गेली वर्षभर सतत प्रयत्नातून आणि पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून हाताला काम देण्यासाठी आज ट्रेनिंग सेंटरचा महिलांनी शुभारंभ केला. यावेळी श्री महिला गृह उद्योग लिज्जत पापड शाखा सांगली संचलित बेडग ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन संचालिका सौ जहिदा मुल्ला यांच्या हस्ते झाले. यावेळी बेडगच्या स्वाती कनसे तसेच इतर सहकारी महिला उपस्थित होत्या. उद्योगाचा गरजू महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
महिला गृह उद्योग लिज्जत पापड आपल्या गावात बेडगमध्ये सुरू होत आहे. आज तारखेला सरपंच साहेबांनी आमच्या शाखेला भेट दिली व तुमच्या कामासंदर्भात बोलले. आजपासून सुरू होत आहे. सर्वांनी याचा फायदा घ्यावा. सगळ्या महिलांना ट्रेनिंग ते सुरू आहे आजपासून, ते सर्वांनी येऊन ते भेट द्यावं.
आज बेडग गावामध्ये लिज्जत पापड गृह उद्योग समूहातर्फे अ, बेडगमधील महिलांना हाताला काम देण्यासाठी आम्ही जवळजवळ एक वर्ष झालं अ, ह्या लिज्जत पापड उद्योग समूहांना भेट देऊन जवळजवळ मुंबई ऑफिसमध्ये अ, माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून अ, त्यांच्या ऑफिसला एम डी आणि संचालिका यांना भेट देऊन आम्ही बेडग गावामध्ये हा उद्योग सुरू करावा अशी त्यांना विनंती केली होती. त्या विनंतीला मान देऊन अ, व- लिज्जत पापडच्या संचालिका यांनी अ, दोन महिन्यापूर्वीच आमच्या बेडगमधील महिलांना म्हैसाळमध्ये एक दहा महिलांना ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करून त्यांना ते उद्योगाचं पीठ देऊन तो उद्योग सुरू केलेला आहे. आणि आज बेडगावामध्ये त्यांनी अ, श- ट्रेनिंग सेंटरचं उद्घाटनसुद्धा लिज्जत पापड उद्योग समूहातर्फे झालेलं आहे. आणि जास्तीत जास्त महिलांना बेडगावातील अ, त्यांचा उद्योग आणि त्यांच्या हाताला काम देण्यासाठी जास्तीत जास्त महिला ट्रेनिंग देऊन त्यांना तयार करणार आहेत. आणि त्याबद्दल मी लिज्जत पापड उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर, संचालिका या सर्वांचं आणि कर्मचारी वर्गांचं आभार मानतो की बेडग गावामध्ये आपण हा उद्योग अ, तुम्ही आम्हाला दिलात, आमच्या विनंतीला मान देऊन सहकार्य केल्याबद्दल पुनश्च एकदा मी त्यांचे आभार मानतो.